जय हिंद, जय हिंद. आता बघा, फळ्यावर तुम्हाला काहीतरी घटक दिसतोय आपला.
हो, काही काहीतरी नवीन.
काय लिहिलंय? काहीतरी नवीन. आता रोज आपला वेगळा घटक असतो, कधी संख्याज्ञान असतं, कधी गुणाकार असतो, कधी मुळाक्षर असतात, कधी अल्फाबेट्स असतात. पण हे काय आहे? काहीतरी नवीन. तर तेच आपण आता बघणार आहोत. काहीतरी नवीन शिकायचंय जे की आपल्याला खूप उपयुक्त आहे. बघा, बऱ्याचदा आपल्याला वर्तुळ काढावं लागतंय की नाही? पृथ्वी काढायला येते बघा, ड्रॉइंगच्या याच्यामध्ये येतं की नाही आपल्याला? मग पृथ्वी काढायची असते. मग आपण गोल काढण्यासाठी काय वापरतो? कंपास वापरतो. किंवा कंपास नसेल तर? कंपास नसेल तर काय वापरतो?
बांगडी.
हं?
बांगडी.
बांगडी वापरतात मुली. अजून मुलांकडे बांगडी नसते, मग मुलं काय वापरतात?
कडा.
कडा वापरतात हातातला. कडा पण नसेल तर?
ढाकण.
हा, बाटलीचं झाकण वापरतात.
बाटलीचे ढाकण.
ते पण नसेल तर?
ते पण नसेल तर हाताने. छत्रीचे जे असतात त्या ढाकण त्याच्या.
छत्रीचं छोटं झाकण. अरे पण आपल्याला मोठा गोल काढायचा आहे ना, पृथ्वी काय एवढीशी काढणार का तू हाताने?
हा.
पण मग ते सरळ येतं का? नाही येत सरळ. का येतं? वाकडा तिकडा येतो की नाही तो गोल? मस्त गोल येतो का नाही? मग आता एक गंमत बघा, आता कसा काढायचा हा गोल ते तुम्हाला दाखवते, मग तुम्ही पण ट्राय करा नंतर. हे बघा, याने काय करायचं, खडूने सगळ्यात पहिला मधला बिंदू जो असतो ना, केंद्रबिंदू वर्तुळाचा असतो की नाही, आपण त्याच्यावर कर्कटक ठेवून वर्तुळ काढतो की नाही, तसं तिथं पॉइंट ठेवून घ्यायचा.
हो. हो.
पॉइंट ठेवून घेतला. नंतर आता आपलं हे कर्कटक, हे काय आहे आपलं कर्कटकचं एक टोक आणि हे दुसरं टोक जे ठेवतो ना आपण. मग आता काय केलं आपण, पहिल्यांदा एक टोक इथं ठेवलं. ठेवलं का?
हो.
ठेवलं.
हो.
हे टोक हलवायचं नाही. आपण हलवतो का कर्कटकने काढताना?
नाही.
नाही ना. आणि ह्या टोकाने काय करायचं, वर्तुळ काढायचं. आता बघा मी स्टार्ट करते, बघू वर्तुळ येतं का बरोबर. आता इथपर्यंत झालं. आता काय केलं आपण, इथं पॉइंट दिला होता बरोबर, त्याच्यावरतीच काय करायचं, थोडस क्रॉस झालं का रे माझं? बघा हल्ल्यावर असं होणार, हल्लं नाही पाहिजे, हलायला नको. म्हणून काय करायचं, व्यवस्थित होल्ड करायचा हात. आता मी इथे ठेवला हात, बरोबर हलवला होता I think मी, म्हणून तो व्यवस्थित झाला नाही. तुम्ही पण काळजी घ्यायची आहे. जो कोपर आहे आपला तो अजिबात हलायला नको. आता हात काढला मी, कारण ह्या हाताने मला इकडचा circle करायला जमत नाहीये. मग मी काय केला, दुसरा कोपर तिकडे ठेवला आणि त्याच्या मदतीने मी आता काय करत आहे, हा circle पूर्ण करत आहे. परत मला हा चेंज करावा लागतोय, परत त्याच केंद्रावर ठेवायचा आणि मग काय करायचं आहे, वर्तुळ काढून घ्यायचं. आले का? थोडस क्रॉस झालंय, सरावानी होणार ते. पण वाटतो का पृथ्वीसारखा मोठा गोल? वाटतो? जमेल तुम्हाला?
जमेल का? किंवा तुम्हाला छोटा जर गोल काढायचा, आता हा खूप मोठा झाला, मग छोटा काढायचा तर काय करायचं? एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला पॉइंट जो आहे मधला तो हलता कामा नये. मग आता हे करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एक तर तुम्ही इथे जर छोटा काढायचा असेल तर हा जो तुमचा आहे पामच्या तळव्याचा मागचा भाग तो असा ठेवायचा, तो हलवायचा नाही. हलवायचा का तो नाही, असं करायचं, एवढा गोल काढून घ्यायचा.
नाही.
नंतर वाटल्यास ह्या साईडनी करायचं हात आणि इकडून असा करून घ्यायचा.
मॅम रांगेत घ्या.
चेंज पण करू शकता, फक्त पॉइंट हाच ठेवायचा. त्याच्यानंतर इथून असा छानपैकी झाला गोल. म्हणजे छोटा काढायचा असेल तर तुम्हाला अंतर जे हाताचं ते कमी करावं लागेल. याच्यापेक्षा छोटा काढायचा असेल तर काय करायचं, अंगठा ठेवायचा, दोन बोटांमध्ये होल्ड करायचं, पण व्यवस्थित होल्ड करायचं. बघा असं अंगठा ठेवायचा, व्यवस्थित घट्ट होल्ड करायचं, पण हा लक्षात ठेवा घट्ट पकडायचं, अंगठा ठेवायचा आणि काय करायचं, पॉइंट द्यायचा इकडे. कोणतरी बोलतंय का? आवडलं नाही वाटतं कोणाला तरी. हे बघा, आणि मग परत आला का? आला, थोडासा क्रॉस हे झालेला आहे, हल्ला माझा हात म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही काढू शकतात गोल. समजलं का? का नाही समजलं?
समजलं.
अजून ट्राय करूया आपण. करंगळी पण ठेवून बघू शकतो. परत करंगळीच ठेवायची, नंतर टर्न, करंगळी. बेटर येतो. आपण हाताने काढण्यापेक्षा असं जर काढला तर बऱ्यापैकी चांगला गोल येतो. तर तुम्ही कोण ट्राय करतील आता या बरं जरा, कोण येते ट्राय करायला? वैष्णवी, चला या बघू वैष्णवीला येते का? घे वैष्णवी. हा thank you. हा बरोबर आहे वैष्णवी, बरोबर आहे, बरोबर आहे ना. तो काढते का? कोपर ठेवून काढ ना, असा कोपर ठेव, थांब थोडा खाली घे. हा ठेव इथं, ठेव इथं, पॉईंट घे. हा चल ठेव तिथे कोपर आता. हा व्हेरी गुड. फिरव, हलतोय. थांब, तुम्हाला दुसरी गंमत सांगणार आहे मी. फळ्यावरती तुम्ही छोटे हात आहेत तुमचे, तुम्हाला जमणार नाही ते. तुम्हाला मी दुसरी गंमत सांगेल. एवढं समजलं? आवडली का काहीतरी नवीन गोष्ट? तुम्ही ट्राय करणार का? नक्की? Very good.